नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra Newsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. ठाण्यातील कोपरी पूर्व भारत हायस्कूल या ठिकाणी असलेल्या साईनाथ कृपा सोसायटी इथे आपण आहोत आणि ही जर इमारत आपण पाहायला गेली तर पूर्णपणे ही इमारत जी आहे ती रिकामी करण्यात आलेली आहे. या इमारतीचा आता येत्या काळात पुनर्विकास होणार आहे, रिडेव्हलपमेंट होणार आहे. मात्र काही नागरिक जे आहेत त्यांच्या काही तक्रारी आहेत बिल्डर आणि कमिटी मेंबरच्या विरोधात. त्याच तक्रारी जाणून घेण्यासाठी किंवा काय नेमक्या समस्या आहेत, काय नेमके प्रॉब्लेम्स आहेत ते जाणून घेण्यासाठी आज आपण इथे दाखल झालेलो आहोत आणि त्यांच्याकडनं संपूर्ण जे काही प्रकरण आहे ते त्यांच्याच माध्यमातून आपण ऐकणार आहोत.
प्रॅक्टिस करते. मी प्रोफेशनली ॲडव्होकेट आहे आणि मी इकडे 2 वर्ष इकडे मी मकान घेतलेले आहे. मी इकडे राहत नाही, पण मी इकडेच कोपरीला राहते. बॉर्न अँड ब्रॉटअप कोपरीला आहे. माझा हा विषय आहे की आम्ही इकडे जरी आलं ना, मी कमिटीला अपॉइंट झालेली होती. मी कमिटीची एक मेंबर होती, कमिटी मेंबर. मग काय झालं ना, 2 वर्ष मी बघितलं, 1.5-2 वर्ष बघितलं की का सगळं इलिगल ॲक्टिव्हिटीज करत आहे. मी त्यांच्या मांडलेले की तुम्ही जे काय करते, तुम्ही खोटंचं काम करते, तुम्ही असं करू नको. पण तिने काय माझं ऐकलं नाही, म्हणून मी आता मेमध्ये रिझाईन दिलेले. तर आमच्या ज्या दिवशी मीटिंग होतं बिल्डरच्या, हा स्पेशल AGM होतं, त्या दिवशी आमच्या चेअरमॅन, माननीय चेअरमॅन ती वाढलं. मग त्या दिवशी तिने मीटिंग पण ठेवलेली होती आणि तिने काय रिझॉल्युशन पण पास केलेली. मी नव्हते त्या दिवशी मीटिंगला, पण जे काय झालं ना, घडलं ते आता काय सगळं इम्प्लिकेट करते. पण काय एक पद्धत होती लिगलची, ती काय पद्धत फॉलो करत नाही.
AGM, this is a cooperative housing society, Sainath Kripa Cooperative Housing Society. I am residing in the society for last almost 30 years. मी आणि माझी वयस्कर आई गेल्या जूनमध्ये, 24 जून 2025ला, 24 जून 2025ला मी ऑफिसमधून आले परत तर बघितलं सगळं काळोख, सोसायटी पूर्ण अंधारात होती. विचारपूस केली तर मीटर काढून घेतलेले, पाणी बंद, मीटर बंद, वयस्कर लोक घरी एकटे, आम्ही कुठे जायचं? तर म्हणे नाही नाही, तुमची बिल्डिंग डिलॅपिलेटेड आहे म्हणून तुम्ही खाली करा. ओव्हरनाईट 1-2 दिवसात आम्हाला घर खाली करावं लागलं. मीटर काढून घेतले आमचे, मीटर विना परवानगी, आमचे स्वतःचे मीटर न पुसता ते काढून घेतले. त्यानंतर आम्ही कमिटीवर विश्वास ठेवला, पण कमिटीने आमचा काय साथ दिलं नाही. त्यांनी रिडेव्हलपमेंटची procedure as per law follow केली नाही आहे. त्यांच्या जे मीटिंग्स जे घेत आहेत, 79Aचा GR आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा 3 जानेवारी 2019चा, तो त्यांनी कंप्लाय केलं नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तो बंधनकारक नाही आहे, पण जे सुपरवायझरी डायरेक्शन्स आहेत, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जे डायरेक्शन्सचं राईट दिलं आहे डेप्युटी रजिस्ट्रारला, ते पण ते फॉलो करत नाही आहेत. त्यांच्या मनमानीनुसार ते कन्सल्टंटही अपॉइंट करत नाही आहेत. PMC consultancy is in the interest of society, it is for the benefit of society. आमचं एकट्याचं बेनिफिट नाही आहे. कन्सल्टंट असलं तर आम्हाला quality of construction, we will get our due legal rights, which is in the interest of society. पण कमिटीने ते प्रोसिजर पण फॉलो केलं नाही आहे. ते they are giving lame excuses की हे डॉक्युमेंट नाही आहे, ते डॉक्युमेंट नाही आहे.
जर त्यांचं असं म्हणणं आहे की डॉक्युमेंट नाही आहे, तर ते आज डेव्हलपरकडे जात आहेत. स्वामीराज कन्स्ट्रक्शन म्हणून त्यांनी ते डेव्हलपरकडे ते गेले आहेत आणि त्यांना ते डेव्हलपमेंट म्हणून नेमण्याचा दबाव आणतायत मेंबर्सवर. जर त्यांच्याकडे पेपर्स नाही आहेत तर ते डेव्हलपर कसे नेमू शकतात? जर कन्सल्टंट अपॉइंट करायचे पेपर्स नाही आहेत तर डेव्हलपर कसे नेमू शकतात? त्यावरच कळतं की त्यांची मेन्सरिया कशी आहे, त्यांचं इंटेन्शन काय आहे. They don't want any supervision on their work and they want to fool the innocent members. Without consultant, they want a builder of their choice. Maybe it appears that there could be some other interest involved, but here the members' interest and democratic process is at stake. उद्या ते AGM घेण्याची लास्ट तारीख आहे. त्यांनी झूमवर आधी नोटीस काढली. झूमवर नोटीस काढल्यानंतर आम्ही काही मेंबर्सनी ऑब्जेक्शन घेतलं की झूमवर काढू नका. जे त्यांनी एनेक्स्चर्स लावलेत, unaccounted, on account statement of account, असं कुठलीही प्रोसिजर प्रोव्हिजन नाही आहे. Accounts have to be audited, there has to be an audit rectification report, and there has to be objections invited from the members. But they have for the last 3 years, ever since this committee has come into power, काही अकाउंट्स त्यांनी ठेवलं नाही, कुठलंही अकाउंट्स ते मेंबर्सना दाखवत नाही. There is no transparency at all. आणि तसे ते अकाउंट्स ते मिनिटमध्ये पास करतायत, ट्रान्सफरच्या फाईल्स पास करतायत without any documents. We are not aware which transfer files, what is the procedure, what are the documents. No member is aware. Such meeting they want to conduct on the Zoom. When there was an objection to the registrar, later on they proposed, they sent a notice to conduct the AGM, the annual general meeting of society, in the office of the same developer against whom we have complained to the deputy registrar. Now I ask myself that if this is the way, how, if this is the way the democratic procedure has to follow, will there be any justice? Will we ever get justice like this? Because in the teeth of the orders of the deputy registrar, they are conducting a meeting, an AGM in the same developer's office. Is this justice? I'm sorry to say, but I feel that the general people like us are far away from justice.
म्हणजे
With greatest respect to judiciary and all the authorities, I beg through this channel of yours that please help us. We are middle class people, all senior citizen, वयस्कर माणसं, आम्ही we are ordinary working class people. This flat is our only wealth. Please help us. Please help us. Thank you so much.
कोणत्याही नियमांचं पालन बिल्डरकडून होत नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
79Aचा जो प्रोव्हिजन आहे, though there is a judgment of the High Court that it is not binding, but there are supervisory jurisdictions. This is an कसं आहे, मराठीत सांगते मी, त्याच्यात जे प्रोव्हिजन्स आहेत ते सोसायटीच्या हितात आहेत.
मराठीत.
It is in the interest of society, सोसायटीच्या मेंबर्सच्या फायद्यासाठी. आणि तुम्ही तेच फॉलो करत नाही म्हणजे काय? बाइंडिंग असो किंवा न असो, ultimately the interest of the society and its members is important.
Today it is not my interest, it is not my own alone flat, it is the larger interest. Redevelopment is a larger issue. There has to be transparency. आज तुम्ही त्याच बिल्डरच्या ऑफिसमध्ये जर मीटिंग घेत असाल, एक बाई माणूस म्हणून मी कशी तिकडे जाणार? माझी सेफ्टी, माझी सिक्युरिटी, काय बरं वाईट झालं, कोण मला मदत करणार? मी एकटी किती फाईट करणार?
मॅडम, असं देखील कळतंय की बिल्डरच्या ऑफिसमध्ये चेक देखील डिस्ट्रीब्युशन करण्यात आलेलं आहे, पण त्या अगोदर काय अग्रीमेंट वगैरे तुमच्यावर?
चेक जरी ते फक्त काही ॲग्रीमेंट झालं नाही, काही DA झालं नाही आहे आणि लोकांवर दबाव आणून ते लोकांना प्रेशराईज करतायत की तुम्ही प्रेशराईज, कोण प्रेशराईज? ते कमिटी मेंबर व्हॉट्सअपवर मेसेज टाकतायत की तुम्ही जाऊन तिकडे चेक घ्या. अजून DA झालं नाही, अजून IOD झालं नाही, अजून प्लान अप्रूव्ह झालं नाही, अजून लोकांना काहीच मिळालं नाही आणि तुम्ही त्यांना चेक देऊन तुम्ही त्यांना इन्फ्लुएन्स करताय. आणि जर तुम्ही मीटिंग त्याच ऑफिसमध्ये ठेवत असाल तर आम्ही तिकडे जाऊन कसं बोलणार? त्या गेटवर कुठली माणसं असणार, ते कोण आपल्याला कसं काय बघेल, आम्ही बोलू शकणार का? आमच्यावर किती मानसिक दबाव असेल, किती फिजिकल दबाव असेल. आज आमच्या हक्काचे घर आहेत, आम्ही रिडेव्हलपमेंटसाठी आम्ही एवढं लढतोय आणि तुम्ही त्याच ऑफिसमध्ये करणार म्हणजे आपली कुठे आपल्याला न्याय कधी भेटणार? Where is democracy? Where is transparency?
या संबंधित काही पुरावे आपल्याकडे आहेत का?
हो, आमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत.
चेकचं वितरण करण्यात आलं आहे आणि कोण डेव्हलपर आहेत, कोण अशा
हो, आहेत.
नाव सांग.
पद्धतीचे
त्यावर कमिटीचे मेंबर्स आहेत जे आता ते त्यांचं जे स्ट्रेंथ ऑफ the कमिटी आहे, स्ट्रेंथ ऑफ the committee, ते quorum, whether the committee is validly constituted or not, G committee आहे ती व्हॅलिडली कॉन्स्टिट्युटेड आहे की नाही, तो इश्यू रेजिस्ट्रारकडे पेंडिंग आहे.
ती फाईल
त्यांना त्यांचा कोरम आहे की नाही ते अजून तिकडे सिद्ध करायचं आहे. आणि in the teeth of that they have taken the cheques in the same developer's office, Mr. Swamiraj Constructions, ज्याच्या Swamiraj Constructions who has constructed Kuber Heights at near Thanekarwadi, in the same office they have distributed the cheques without a development agreement, without any IOD, without any plan approval, without any AGM, without the authorization of the registrar, without compliance of 79A. In such teeth of such illegalities, can the members be forced to sign and attend the AGM of the society in the same developer's office?
Madam, उद्या देखील मीटिंग ठेवण्यात आलेले आहे.
उद्या आता गव्हर्नमेंटने
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर बघायला गेलं तर कमिटी मेंबर्सनी ज्या सर्व रहिवाशांबरोबर राहिलं पाहिजे, मात्र कमिटी मेंबर्सचे जे काही सिलेक्टेड सदस्य आहेत ते बिल्डरची हातमिळवणी करतायत असा आरोप आहे का तुमचा?
बिल्डरशी संगनमत.
आता हे बघा कसं आहे, जे डॉक्युमेंट्स आहेत आणि त्यांचं जे it appears to me that things are not as transparent. It appears to me, I cannot straight away make allegations, but it appears that the fact that they are not following 79A, giving lame excuses about documents not being there, giving lame excuses. जर डॉक्युमेंट्स नाही आहेत तर ते डेव्हलपमेंट कशी होईल आणि जर डॉक्युमेंट्स नाही आहेत तर ते डेव्हलपमेंट डेव्हलपर नोंदवून ते रिडेव्हलपमेंटचा प्रोसिजर कसं करणार? आणि PMC appoint करायला, जे कन्सल्टंट अपॉइंट करायला आपल्याला काही गरज नसते. जे डॉक्युमेंट्स आहेत ते सेक्रेटरी स्वतः त्यांनी व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकलेत. कन्व्हेयन्स डीड म्हणा, 7/12 म्हणा किंवा जे आधी बाकीचे डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांनी स्वतः व्हॉट्सअपच्या, मी त्यांना लेटर लिहून सांगितलं, जे हे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत तर तुम्हाला कन्सल्टंट अपॉइंट करायला काय हरकत आहे? पण त्यांनी काही लेम एक्सक्यूज देत आहेत, कारण त्यांना ती प्रोसिजर फॉलो करायची नाही आहे. They don't want transparency. It appears to me that there is something fishy. It is just my guesswork. I mean, the courts will find out what it is because the matter is now pending before the deputy registrar. But since there is no transparency, democratic process is not being followed, members are being coerced, and there is the certain members' transfer files are pending. So there is a mental pressure, physical pressure. आणि एक बाई माणूस म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्याच्या ऑफिसमध्ये जाऊन ज्यांचं आम्ही ऑब्जेक्शन करतोय, मग माझ्या पर्सनल सेफ्टीचा कोण जिम्मेदार?
या संदर्भात तुम्ही तुमच्या कमिटी मेंबर्स असेल किंवा इव्हन बिल्डरशी देखील कोऑर्डिनेट केलं का, संवाद साधला का?
येस.
त्यांच्याकडून काय उत्तर येतं आणि किती नागरिक आता तुमच्यासोबत आहेत?
सोसायटीचे मेंबर्स आहेत, पण कसं आहे ना, हे जे लिटिगेशनचं प्रोसेस आहे, that is very long process. It requires lot of hard work, there is lot of stress असतं, मानसिक ताण असतं आणि हे सगळं म्हणजे काही लोकांना पुढे यायचं नाही आहे.
थोडं काही मराठी.
ज्यांना पुढे यायचं आहे ते आमची मदत करतायत. 15 लोक, 15-17 लोकांनी साईन केलं आहे आणि हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. तर on the basis of the documents, I can say that people want the legal process to be followed.
मग या कमिटीच्या विरोधात उपनिबंधकाकडे काय कंप्लेंट वगैरे केलेली का?
Yes, कमिटीच्या विरोधात हां, मेंबर, आमच्या काही मेंबर्सनी आणि मॅडम चव्हाणने, आम्ही सगळ्यांनी मिळून कंप्लेंट केली आहे.
त्यांच्याकडून काय उत्तर आलं?
We have challenged the strength of the committee because they are without quorum, and today I have given a judgment of the Bombay High Court of Justice Borkar, which says that without a quorum, any decision which is taken by the committee is null and void in the eyes of law. This judgment is 6th October. So even if they do anything, see, कसं असतं, आता समजा त्यांनी मीटिंग जर कंडक्ट केली, पण ultimately the challenge of that meeting will be before the honourable cooperative court आणि कोर्टात आपल्याला किती वेळ लागणार? तोपर्यंत आपली बिल्डिंग अशीच राहणार.
आता एक शेवटची काय
भूमिका काय आहे?
माझी नाही, माझी अशी नम्र विनंती आहे की मीडियाद्वारे आम्हाला तुम्ही काहीतरी न्याय मिळवून द्या.
भूमिका आहे?
आम्ही साधी माणसं आहोत, मिडल क्लास मेंबर्स आहोत. We are ordinary working people, senior citizens are sitting, we are ladies. Imagine, आम्ही लेडीज म्हणून एवढं स्वतः राईट जस्टिससाठी आम्ही फाईट करतो because we are on the right side of law. Without आमच्याकडे जर आम्ही सरळ नसतो तर आमच्याकडे एवढी ताकद आली नसती.
सर, मॅडम, येणाऱ्या काळात जर बिल्डरने या सर्व गोष्टींची पूर्तता केली नाही तर तुमचं पाऊल काय असेल?
नाही, आम्ही त्यांना रिक्वेस्ट करू, तुम्हाला जर काम करायचं असेल तर तुम्ही प्रोसेस फॉलो करा ना, तुम्ही लीगल प्रोसेस फॉलो करा, सगळ्यांच्या इंटरेस्टमध्ये आहे. आणि जर तुम्हाला करायचं नसेल तर आम्ही लीगल प्रोसेस फॉलो करून जे टेंडर आहेत ते रजिस्ट्रारना सांगून आम्ही इलेक्शन लावून नवी कमिटी आणून आणि त्यांना सांगू लीगल प्रोसेस जी आहे ती फॉलो करावी.
बिल्डर स्थानिक आहेत का बाहेरच्या? त्यांच्या बिल्डरचं नाव काय आहे?
आता मला तर तो बिल्डरची मला ओळख नाही आहे, त्यांना माहीत आहे कुठे स्वामीराज आहेत, मला तर त्यांची काय बिल्डरचं काय
काय नाव काय बिल्डरचं?
राजेश वायर.
स्वामीराज कन्स्ट्रक्शनचं कोणतरी आहे.
नाव काय?
राजेश रामदास वायल पाटील.
आम्ही कधी त्यांच्याशी बोललो नाही, पण आता ती इकडचे नगर आहेत, त्यांना जास्त माहीत आहे, पण इथे प्रोसेस फॉलो होत नाही आहे तेवढं नक्की आहे.
हा ज्या फोटो आहे या फोटोमध्ये आमच्या इकडे चेअरमॅन आहे, त्याचं नाव आहे नारायण पागल आणि इकडे सेक्रेटरी आहे, सेक्रेटरीचं नाव आहे सागर परब. आणि कोण आहे मेंबर, कुठला ट्रेजर आहे आम्हाला काही माहिती नाही. किती मेंबर्स आहे आम्ही त्याला विचारून विचारून थकलो, मेल करून करून थकलो, पण आत्तापर्यंत काय मला त्यांच्या उत्तर मिळत नाही. आम्हाला हे हक्क आहे की तुमच्या जे काय मेंबर आहे सदस्याच्या सोसायटीच्या ती तुम्ही मला सांगून घ्या ना, ट्रान्सपरन्सी राहा, पण ते काही पण सांगत नाही.
Committee member builder.
ती नाही आहे, पण जे आमच्या हक्कप्रमाणे प्रश्न आहे ते तुम्ही आम्हाला सांगून घ्या ना. ते काय ट्रान्सफर, हे बघा किती किती
आता ही जी कॉन्स्टिट्यूशन आहे कमिटीची, that itself is under cloud.
ही बघा, Yes, ही बघा,
कारण कोरम नसताना जर कोणी चेअरमॅनची सीट घेत असेल तर त्याचं constitution itself is under the question of question की त्याला राईट आहे का.
ही बघा किती आहे. आणि तिने स्वतःनेही पाठवले आहे नोटिसेस, हे सगळं फोटोज व्हॉट्सअपला स्वतःला पाठवले की आम्हाला रेंट भेटलेले आहे, हे बिल्डरने आम्हाला रेंट दिलेले आहे विदाऊट DA. ही बघा किती लोकांनी आहे असा.